स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. किंक्रांतीला काय करावे काय करू नये. सूर्याचा मकर राशीत प्रवेश म्हणजेच संक्रांत आणि त्याचा दुसरा दिवस म्हणजेच किंक्रांत हा करिदिन म्हणून पाळला जातो. 15 जानेवारी 2026 हा दिवस किंक्रांतचा दिवस आहे. पौराणिक कथेनुसार संक्रांती देवीने किंक्रासूर नावाच्या असुराला ठार केले होते. तो तेथील प्रजेला त्रास देत असे, अशी पौराणिक कथा आहे. मग ही किंक्रांत ही आपण करिदिन म्हणून पाळतो. शास्त्रीय कारणानुसार कोणतेही शुभकार्य यावेळेस किंवा या दिवशी करायचे नाही. किंक्रांत ही वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते. काही ठिकाणी बेसनाच्या किंवा गव्हाच्या पिठाचे धिरडे केले जातात. त्याचबरोबर त्याच्याबरोबर खाण्यासाठी गुळवणी हा देखील गूळ घालून गुळवणी हा पदार्थ केला जातो. हा पदार्थ हा नैवेद्य देवीला दाखवला जातो आणि घरामधील सर्व लोक खातात. अशा पद्धतीने ही किंक्रांत आपण साजरी करतो. परंतु हा दिवस हा अशुभ मानला जातो. या दिवशी किंवा या काळात काही चुकीची कामे केले तर वर्षभर आपल्याला कटकटी अडचणी मागे लागतात. किंक्रांतीला जर आपण ही चुकीची कामे नाही केली तर तुम्ही वर्षभर सुखात राहाल. तुमच्या सर्व मनोकामना इच्छा ह्या पूर्ण होतात. तर आपण कोणती कामे केली पाहिजे आणि कोणती करू नये की जेणेकरून आपल्याला पुढं जाऊन त्रास होईल. तर संक्रांती दिवशी ज्या काही घातलेल्या आपण बांगड्या असतात त्या बांगड्या आपल्याला फोडायच्या नाहीत आणि जर तुम्हाला त्या बांगड्या काढायच्या असेल तर त्या तुम्ही सावकाश काढू शकता, फुटणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. जर लाखेचा चुडा या दिवशी काढूच नाही आणि जर चुकून जर त्याला तडा झाला तरी काही हरकत नाही, परंतु या दिवशी संक्रांती दिवशी घातलेल्या बांगड्या ह्या काढू नये. या दिवशी शेणाला हात लावू नये, शेणाचा सडा दारामध्ये मारू नये. या दिवशी महिलांनी आवर्जून केस धुवू नये, कारण आदल्या दिवशी जे संक्रांतीचं कुंकू असतं ते आपल्या केसांमध्ये असतं आणि केस त्यामुळे आपल्याला किंक्रांती या दिवशी धुवायचे नाहीत. तसेच मकर संक्रांतीला 5 वर्षाच्या आतील मुलाचे बोरन्हाण केले जाते. आता लहान मुलांचं बोरन्हाण हे रथसप्तमीपर्यंत चालतं. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही ते किंक्रांतीला करा, कारण बोरन्हाण जर किंक्रांतीला तुम्ही केलं तर त्या मुलाची पाठीमागची जी काही किरकिर असेल किंवा चिडचिड असेल तर ती निघून जाते. त्याचबरोबर मूल जर आजारी पडत असेल तर ते बोरन्हाण केल्यामुळे त्याच्यामधील जी काही निगेटिव्हिटी असते ती आपली निघून जाते. त्यामुळे शक्यतो 5 वर्षाच्या आतील मुलाचे बोरन्हाण हे किंक्रांतीलाच करा आणि तुम्हाला नाही जमलं तर तुम्ही ते रथसप्तमीपर्यंत देखील करू शकता. आता घरामध्ये चुकूनही या दिवशी भांडण करायचं नाही आपल्याला किंवा शेजारील लोकांशी वाद घालायचा नाही, त्याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. म्हणून या दिवशी तुम्हाला भांडण करायचं नाही. तसेच किंक्रांती हा दिवस एक दिवस तुम्ही सोडून तुम्ही तुमचं वाण किंवा दान करू शकता. किंक्रांती दिवशी तुम्ही वाण वगैरे कुणाला देऊ नका. तसेच हळदी कुंकवाला बायका बोलू नका. तुम्ही रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू करू शकता, वाण देऊ शकता. त्यामुळे किंक्रांतीला हळदी कुंकू करू नये. तसेच ज्या काही शुभ गोष्टी आहेत, गृहप्रवेश किंवा कलशपूजन किंवा एखाद्या गोष्टीची खरेदी तुम्हाला जर करायची असेल तर ते किंक्रांती दिवशी तुम्हाला करायची नाही. आता किंक्रांती या दिवशी कोणत्याही म्हणजे दुसऱ्या घरातील शिजवलेले अन्न म्हणजेच परान्न तुम्हाला घ्यायचं नाही, मांसाहार करायचा नाही. तसेच किंक्रांती दिवशी तिळगुळ तुम्हाला देखील वाटायचे नाही, केस कापायचे नाही, शेणात हात घालायचा नाही. यामुळे काय होतं तर आपल्या जीवनात वाईट परिणाम होतात. या दिवशी कटकटी करायच्या नाहीत. तसेच लांबचा प्रवास तुम्हाला जर करायचा असेल तर या दिवशी शक्यतो टाळावेत. गरोदर बायकांचं ओटी भरणं, लहान मुलांचे जावळ करणं किंवा घराची वास्तू करणं, पूजा करणं या दिवशी तुम्हाला या गोष्टी आवर्जून टाळायच्या आहेत. किंक्रांती या दिवशी जर आपण अशा चुकून वाईट गोष्टी केल्या तर आपल्याला वर्षभर त्याचा परिणाम भोगावा लागतो. त्यामुळे या दिवशी ह्या जे काही अशुभ गोष्टी आहेत त्या करणं हे टाळायचं आहे. तसेच संक्रांती दिवशी हे सुगड पूजन करत असतो आपण आणि सुगड पूजन जर त्याच दिवशी तुम्ही संक्रांती दिवशी काढलं तर उत्तम आहे. जर नाही काढलं तर तुम्ही ते किंक्रांती दिवशी काढायचं नाही. त्या त्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे की एखादा ब्लाऊज पीस वगैरे त्या पूजेवर असा टाकायचा आहे, म्हणजे जेणेकरून ते सुगड झाकले जातील. किंक्रांती दिवशी आता काय करायचं आहे आपल्याला? किंक्रांती दिवशी नेहमीप्रमाणे देवाची देवपूजा करायची आहे, तुळशीची पूजा करायची आहे, तसेच नामस्मरण करायचं आहे. गीतेतील 15वा अध्याय वाचायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय हा देखील तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. म्हणजे हे शुभ कार्य तुम्ही करू शकता. सकाळी जे आपली दैनंदिन देवपूजा असते ती तुम्हाला करायची आहे, तुळशीची पूजा करायची आहे, तसेच नामस्मरण करायचं आहे. नामस्मरणाला कोणतंही बंधन नाही, त्यामुळे तुम्ही ते नामस्मरण करायचं आहे. आणि याचबरोबर तुम्हाला किंक्रांती दिवशी संध्याकाळी एक उपाय करायचा आहे. तो उपाय घरातील कोणतीही व्यक्ती करू शकतात. म्हणजे आता किंक्रांती दिवशी संध्याकाळी तुम्हाला काय करायचं आहे तर डाव्या हातात काळे तीळ घ्यायचे आहे थोडेसे आणि त्याच्यावर उजवा हात झाकून तुम्हाला मुख्य प्रवेशद्वाराजवळ येऊन 7 वेळा चौकटीपासून ते उंबरठ्यापर्यंत असं 7 वेळा ते उतरवायचं आहे आणि उत्तर दिशेला जाऊन ते फेकून द्यायचं आहे. मागे वळून पाहायचं नाही. आणि आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवून देवाला नमस्कार करायचा आहे.
अशा पद्धतीने जर तुम्ही या दिवशी संध्याकाळी जर घरावरून नजर काढली काळे तीळ घेऊन तर घरातील जी काही बाधा आहे ती निघून जाईल, घरातील बाधा निघून जाईल, निगेटिव्हिटी निघून जाईल. जर काळे तीळ नसेल तर तुम्ही खडे मीठ जे असते त्याने देखील तुम्ही ही सेवा करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही किंक्रांती दिवशी काय करावे काय करू नये हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या जीवनाचं सार्थक करून घ्या. या दिवशी अजिबात तुम्ही कटकट करू नका, कारण वर्षभर तुम्हाला त्याच गोष्टीचा सामना करावा लागेल. छान दिवस घालवा तुम्ही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माहिती आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि हो सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.